आणि मध्ये असा लांबडा मणी असतोय.
त्याला कोल्हापूर डोरला म्हणतात.
हा कोल्हापूरवाल्याचं मोरलं मोरलं झाले ते.
डोरला.
चल पुढं. आणि कोण आहे?
काय ग?
बाजारची तयारी.
झाली ना.
कालवा करू नका, पहिला आहे बाजारला पहिल्यांदा आहे.
तुला काय कळतं?
काय झालं? काय झालं?
तू सगळ्यात शहाणी आहेस ना, मग ती लहान आहे, आपण स- सांभाळून बोलावं.
होय, अगं सांभाळून नवा या पोरांनी सांगता कालवा करू नका, भुजवू नका, पहिला रोय म्हणलं म्हणजे पहिल्यांदा बाजार आहे.
हा हा ए अगं पहिल्यांदा बाजारला आल्या, आपण सांभाळून घ्यायची तिला.
हो तर हो ग, मी तिला कुठे काय म्हणते, पण कालवा करू नका, भुजतो या. माल काय घेतला?
लस्सी.
लशी. आणि निश्चित काय?
मॅक्सी.
मॅक्सी घालू नको ग, मॅक्सी घालू नको.
का ग?
अलीकडे ते बघितलंच का वारं कसलं सुटतंय, वारं यायचं वर व्हायचं आणि गावाला दर्शन काढायचं
अगं आतून फरकर आहे.
हाय का? तरी बरं केलं. आणि गळ्यात गळ्यात टॅक्सी, नाकात डिझेल, कानात ड्रायव्हर, मागं टिपणी, तू बस पुढं, फिर बाजारात बोंबले.
टॅक्सी.
जरा वाट सोडा, पैलवान कुस्त्याला आलाय.
ए, काय म्हणते?
माल
लोणी.
बाई हे कॅट काढलंच आणि नेसायला बरोबर आहे.
साधी साडी.
तुझंच मला पटलं, जुन्या माणसाची म्हणच आहे, साधं सुद्धा रावण साऱ्या तालुक्या संघ जावं.
का ग? ए कशाला?
बाजार हाट करायला येणे घेऊ तर तुला दम आहे का नाही?
बाजारचं नाव घे ना.
आणि गळ्यात
मंचली.
दागिना एकच घातलाय. आपदा चालली तरी तू ढिली पडत नाहीस.
मावशी, माझा माल.
हा तुझा माल काय घेतलास?
हम्म जाम.
एका रट्ट्याची आम.
जाम पदार्थ खाल्लायस का?
ए खाल्ला का म्हणून काय इच्छा त्यात? रोज तीच बनवल्याशिवाय म्हातारा घास खात नाही.
कशापासून होतो ग?
तांबड्या हुलक्यापासून.
ए, अगं ती फळ असते, फळ झाडाला लागतं जाम.
असं आहे काय? हा हा जाम.
हम्म नेसली ना?
आणि नेसायला काम
काय म्हटलीस?
काम म्हणतात.
नेसली पुष्कर.
हा पोळ्या खाल्ल्यावर होते ते.
ए, अगं ते नव्हे ग, मी गेली होती अजमेरला.
बर बर बर.
अजमेरच्या पुढे एक पुष्कर गाव आहे, त्या मिलची साडी.
हा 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 त्या मिलची साडी आहे काय?
हा.
आता मला ते पुष्कर म्हणल्यावर ना मी म्हणलं पिंपरीच्या आसपास कुठं आहे काय?
अगं नाही ग, लांब आहे ते.
नाही ना. आणि गळ्यात
दोन गंटन.
हा
गंटन दोनच आहे.
हा आले गोड घंटन.
काय ग हे?
काय गळ्यात दोनच.
अगं गळ्यातले गंटन दोनच.
काय अडवण केलं? तिसरं कुठं आहे?
नको, दुसऱ्यांना अपदा होत्या.
नको, राहू दे, राहू दे, राहू दे.
बरं तुम्ही काय घेतलं?
मी आज घेतला पाहिजे माल.
हा, काय घेतलं?
मी आज घेते कोंबड.
गवळ्याचीच का तू?
होय.
अगं मथुरीमध्ये नाही चालत असलं.
मथुरीत जायचं नाही, मथुरीला जाता जाता पिंपरीत अलीकड कुठेतरी खपवून जायचं. आता यात्रा चालू आहे त्या.
असं होय, तुझं काय असेल ते बाई.
हा होय.
आणि नेसते काय?
ए बोरा, ए शांत बसायचं. कालवा करायचा आता माझ्या नव करणार.
बरं असू द्या, चालू द्या त्यांचं.
हा तिथं कालवा केला इथं काय कळत नाही, पुन्हा सगळंच असं होऊन बसतंय. काय करायचं? काय झालं म्हणलीस?
नेसली काय? नेसलीस काय?
तांबड
आणि गळ्यात काय?
लांबड डोरलं घातले.
अगं ते मान की का लांबड का?
मग डोरलं घ्या, डोरलं येड्या हो.
बरं चल.
हे तो काळा कृष्णाची आपण वाट चुकवायची, नाड मार्गाने निघायला बघायचं. चला.
जमवनी गौरंगी जाऊ चला ग, जमवनी गौरंगी जाऊ चला ग, मथुरीच्या बाजारी चला ग, मथुरीच्या बाजारी चला ग, मथुरीच्या बाजारी. दही दूध लोणी गोरीस गाव, दही दूध लोणी गोरीस गाव, सखी ग विवरिका गागरी, सखी ग विवरिका गागरी. पाठ झाली चला करी आडमागे कृष्ण मुरारी, पाठ झाली.
आडवा गेला कृष्ण मुरारी, बरस धरितो आपल्या पदरी, बरस धरितो आपल्या पदरी, पुढील तो घागर सखी ग, पुढील तो घागर सखी ग, पुढील तो घागर. सखी ग पुढील तो घागर, सखी ग पुढील तो घागर, सखी ग पुढील तो घागर. गोकुळ जातो कृष्ण कन्हैया, जाऊन सांगेना चापुराला. गोकुळ जातो कृष्ण कन्हैया, जाऊन सांगेना चापुराला, सांगेन माझे इथे गाया, सांगेन माझे इथे गाया, करशील तो मस्करी सखी ग, करशील तो मस्करी सखी ग, करशील तो मस्करी. सखी ग करशील तो मस्करी, सखी ग करशील तो मस्करी, सखी ग करशील तो मस्करी.